हॅलो, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सॅनॉप्टिक माहिती बघू. 925 HPA wind चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे एक हलका ट्रफ कर्नाटका ते मराठवाड्यापर्यंत दिसत आहे. तसेच 850 HPA विंडमध्ये एक हलका चक्रवात तामिळनाडूवर दिसत आहे आणि विदर्भावर येणारी हवा ही दक्षिणेकडून येत आहे. या मध्यस्थी बघता पुढील 3 दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी 20 मेला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती आणि वाशिम जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 21 मेला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात हलका स्वरूपाच्या तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 22 मेला विदर्भामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात हलक्या स्वरूपाच्या तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी 20 मेला विदर्भामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात एका दुक्या ठिकाणी विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 21 मेला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 22 मेला विदर्भामध्ये अकोला जिल्ह्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. तसेच अमरावती, नागपूर, भंडारा, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान. पुढील 5 दिवसात कमाल तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअसनी हळूहळू वाढ होईल. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक किंवा यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.